बनवूया सोयाबीनची भाजी. नॉनव्हेजपेक्षाही भारी लागणारी अशी सोयाबीनची आपण रस्सा भाजी बनवली. तर रेसिपी कशी बनवली चला सांगते झटपट अशी. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात पहिले तर आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी घेतले दोन कांदे, दोन टोमॅटो, अद्रक, लसूण, सुकं खोबरे आणि कोथिंबीर. हे पाणी न टाकता याचं वाटण करून घ्यायचं, कारण कांद्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये भरपूर पाणी असतं. त्यानंतर आपण इकडे एक वाटी सोयाबीन घेतली होती आणि याला गरम पाण्यात मी फक्त पंधरा मिनिटासाठी भिजून घेतले. बघा व्यवस्थित भिजली. ही बारीकवाली आहे, तुम्ही तुमच्या आवडीची मोठी आता बारीक घेऊ शकता. आता याच्यातलं काय करायचं आपल्याला, भिजली सोयाबीन व्यवस्थित, याचं पूर्ण पाणी आपण असं काढून घ्यायचं आहे. पाणी अजिबात नाही राहिलं पाहिजे याच्यात. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित पाणी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इकडे गॅसवर कढई मांडली. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकूया. तेल बघा व्यवस्थित गरम झालं आहे. याच्यामध्ये एक थोडीशी हळद टाकायची आपल्याला. आणि जी सोयाबीन आपण व्यवस्थित बघा पाणी अजिबात ठेवायचं नाही सोयाबीनमध्ये, कारण आपल्याला सोयाबीन फ्राय करून घ्यायची. आणि पाणी ठेवलं तर सोयाबीन ना सपक लागते कालवणामध्ये. पूर्ण पाणी काढायचं म्हणजे कसं, पूर्ण आपण जे कालवण बनवणार असता त्याच्यामध्ये आतपर्यंत पोहोचेल आणि टेस्ट खूप छान लागते. नाही तर सोयाबीन सगळं सपक सपक लागेल जर त्याच्यात पाणी राहिलं तर. आता ही सोयाबीन आपल्याला तीन ते चार मिनिटासाठी छान अशी फ्राय करून घ्यायची. सोयाबीन फ्राय केली ना तर कालवणाला अजून छान टेस्ट येतो. लो टू मीडियम गॅसवरच आपण छान अशी फ्राय करून घेऊया. हे बघा दोन तीन मिनिटामध्ये आपली ही सोयाबीन व्यवस्थित फ्राय झाली, छानपैकी अशी बघा क्रिस्पी क्रिस्पी मस्त झाली. काढून घेऊया आपण एका भांड्यामध्ये आता. आणि आपल्याला त्याच कढईमध्ये बनवायची, तर त्याच कढईमध्ये आपण टाकूया तेल. दोन तेजपत्त्याची पानं टाकली. आपण जे वाटण बनवून घेतले ते टाकायचं याच्यामध्ये. वाटण एकदम असं व्यवस्थित बारीक करायचं बघा. तर पूर्ण वाटण आपण याच्यामध्ये टाकूया. आणि वाटण आपल्याला तीन ते चार मिनटं छान परतून घ्यायचं, कारण कांदा टोमॅटो आपलं वाटण सगळं कच्चं आहे ना, त्यामुळे याला छान परतायच लागेल आपल्याला. फास्ट गॅस केली तर हे नाही याची अंगावरची थोडी उडतील, तर तुम्ही झाकण मांडून पण याला मसाला चांगला फ्राय करून घेऊ शकता. ते बघा तीन चार मिनटं झालेत आणि बघा आपलं वाटण एकदम मस्त असा मसाला परतून झाला आहे. पाणी पूर्ण आटलं याच्यातलं. आता याच्यात टाकूया आपण सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये घेतले लाल तिखट, चिकन मसाला, मीठ आणि हळद. जास्त काही स्पेशल मसाले नाही टाकायचे, पण अशा पद्धतीने एकदा बनवून पहा, चिकनपेक्षाही भारी लागते ही भाजी खायला.
आता मसाले टाकल्यानंतर पण आपल्याला एक मिनिटासाठी हे मसाले सगळे परतून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये छान असे. गॅसची फ्लेम इथे स्लो ठेवली आपण. आता आपल्याला याच्यात पाणी टाकायचं, तर पाणी गरम टाकायचं आपल्याला, थंड पाणी नाही टाकायचं. तर तुम्हाला किती घट्ट पातळ भाजी बनवायची त्या हिशोबाने याच्यात पाणी टाकून घ्या. तर मला ना जास्त पातळ नाही बनवायची, थोडी घट्टच ठेवायची, त्यामुळं मी इथे थोडंसं पाणी अजून टाकणार आहे. थोडंसं पाणी अजून टाकते मी याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये जी आपण सोयाबीन फ्राय करून घेतलेली ती टाकायची. व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि याला उकळी येऊस्तर गॅस फास्ट ठेवायचा. त्यानंतर काय करायचं, स्लो करून दोन ते तीन मिनिटासाठी स्लो गॅसवर एकदम चांगलं असं शिजून द्यायची आपल्याला ही भाजी. फक्त उकळी येऊस्तर फास्ट ठेवायचं. त्यानंतर झाकण मांडून याला आपण दोन ते तीन मिनटं छान शिजून द्यायचे. तर इथे बघू शकता दोन तीन मिनटं आपण छान अशी भाजी शिजून घेतलेली आहे. दाखवते तुम्हाला, हे बघा मस्त अशी आपली ही सोयाबीनची रस्सा भाजी तयार झाली. तर स्मेल पण खूप छान येतोय आणि बघा मस्त तरी पण आली याला. आणि जास्त आपली भाजी पातळ करायची नव्हती मला, ते बघा मस्त असा घट्ट याचा मसाला तयार झाला आहे, म्हणजे एकदम भारी अशी. तर आपण आता गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता थिकनेस, हे बघा अशा पद्धतीने. याच्यात आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. तर तयार झाली आपली ही सोयाबीनची झटपट अशी भाजी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.